तर मित्रांनो, आपण सध्या आहोत ऋषी महाराज मठ या ठिकाणी आहोत मित्रांनो. तर आपण बघू शकता मित्रांनो, हा आहे ऋषी महाराज मठ, अकोला गाव या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि अकोल्यामधील हे ऋषी महाराज मठ आहे. आणि आपण बघू शकता आपल्या गावातील हे ऋषी महाराज मठ आहे. तर हा मार्ग आहे समृद्धी महामार्ग. नागपूरपासून ते मुंबईला जाणारा हा समृद्धी महामार्ग आहे. बघू शकता आपण, निसर्गरम्य वातावरण आहे आणि अगदी मनमोहक नजारा आहे हा, आपण पाहू शकता या ठिकाणी.
चला आपण वर.
आणि ही आहे गावातील पाण्याची टाकी. सध्या ह्या टाकीचं काम चालू आहे आणि गावातील जो रोड आहे त्या रोडाचं बी काम चालू आहे.
कोणतं खोल सांगू का? कोणतं?
आपण समोर बघू शकता समृद्धी महामार्ग. तर आपण आता थोड्याच वेळामध्ये आता समृद्धी महामार्ग या ठिकाणी जाणार आहोत. तर चला मित्रांनो, भेटूया समृद्धी महामार्ग या ठिकाणी. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो. तर चला भेटूया आपण समृद्धी महामार्ग या ठिकाणी.